हाय फ्रेंड्स, मी पूजा मंडे व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आणि आज आमच्या आई आणि तात्यांचा म्हणजेच माझ्या सासू सासऱ्यांचा आहे बर्थडे.
बाई बर्थडे डान्स करा जरा.
भावाचा वाढदिवस आहे म्हटल्यावर
आणि सासऱ्यांचा भाऊ पण वाढदिवसाला आला असल्यामुळे थोडासा इमोशनल मोमेंट झाला इथे.
शेवट आहे, शेवट आहे, दोघं आहे.
एक केक तर कापला, आता आपण दुसरं सेलिब्रेशन करायचं होतं, केक आणायला जायचं होतं. तर फ्रेंड्स, आज की नाही आईंचा आणि तात्यांचा बर्थडे आणि त्याच्यासाठी आपल्याला आता केक आणायला जायचं. पलीकडे पण एक सेलिब्रेशन झाले, आपण पण करायचंय, तर चला जाऊयात. खूपच झालं इकडं, असं जायला येणं झाले, चालायला येणं झाले, चिखल चिखल झाले सगळं. चला आपण जाऊयात. संपलं त्यात तेल.
गाडी आठ पण नाही.
गाडीतलं तेल संपले म्हणून तेल टाकायला गेलेत. आता आधी म्हणजे आधी मोबाईलचा हप्ता भरूया आणि मग नंतर केक घेऊया सेलिब्रेशन करायला. तात्यांचं आणि आईंचं बर्थडे बरं का, म्हणजे हे नाही की त्यांची काय अॅनिव्हर्सरी नाही, बर्थडे आहे त्यांचा. दोघांचा पण एकाच तारखेला येतोय. कसलं भारी होईना. दाढीक लय दुखायला लागलं तिकडं. आता पलीकडं सेलिब्रेशन केलं आणि त्यावेळेला असं केक खाल्ला थोडासा, तर दाढ इतकी दुखायला का नाही, काही सहन होईना झालेलं आहे मला. आहो आवरा की. त्यांचा मित्र भेटलाय बघा तिथं, त्यांच्या बरोबर बोलत बसली ती. म्हणजे नाही दाढ लय म्हणजे लय म्हणजे लय दुखायला लागलंय, मला काही समजेना झालंय आता. तरी पण सेलिब्रेशन करायचं त्यांच्या बर्थडे. पेट्रोल टाकल्यानंतर सगळ्यात आधी नाक्यावर गेलो, तिथं मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून टॅबलेट घेतली. माझी दाढ लय म्हणजे लय दुखायला लागलेली, मला सहनच होईना झालं होतं. आणि कपड्याच्या दुकानामध्ये गेलो, थोडंसं काम होतं ते पण उरकून घेतलं, तिथंच टॅबलेट खाऊन घेतली. बापरे लय दुखते, पाणी जाऊन देणं झालंय. तर नंतर तिथून गेलो मोबाईल शॉपिंगमध्ये. मोबाईलचा हप्ता भरायची डेट आलेली, त्यामुळं मोबाईलचा हप्ता पण भरून टाकावं म्हटलं. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आलेलं ते पण काढून घेतलं आणि बँकेमध्ये टाकलं, म्हणजे माझ्या महाराष्ट्र बँकेमध्ये ट्रान्सफर करून घेतलं. मोबाईल शॉपिंगवाला ओळखीचा असल्यामुळे आमच्या चॅनलबद्दल सारखं गप्पा गोष्टी चालूच असतात आम्ही तिथे गेल्यानंतर.
मोबाईल शॉपिंगमध्ये गर्दी असल्यामुळे थोडासा वेळ झाला हप्ता भरायला हे, पण तोपर्यंत बेकरी वगैरे सगळ्या बंद झालेल्या. आता म्हटलं केक कुठून न्यायचा, केक न्यायचं लय अवघड झालेला. तिथं नाक्यावर गेल्यानंतर एक बेकरी पूर्णपणे बंद व्हायलाच लागलेली, तोपर्यंत आम्ही गेलो आणि फायनली आम्हाला केक मिळाला. मग हा चॉकलेट केक आम्ही सिलेक्ट केला आणि तिथं नाव लिहायला सांगितलं तर ते ती जरा बिहारी माणसं, त्यांना काही लिहायला येत नव्हतं. मग ते बोलले मॅडम तुम्हीच लिहा. मग आमच्या तात्यांचं आणि आईंचं त्याच्यावरती मस्त असं नाव लिहिलं मी. केक तर मिळाला, पण कॅडबरीकडे लक्ष गेल्यावर ना असं झालेलं की नाही काय सांगू, घ्यायचं पण नव्हतं आणि खायचं पण नव्हतं, कारण दाढेची पूर्ण वाट लागलेले, त्यामुळं गपचूप जायचंच होतं तिथून बघून. तेच केलं आणि फायनली घरी आलो आणि सेलिब्रेशन बघा कसं केले आम्ही.
करायला लागले मी. हा हा येते. अरे चारा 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 आईना, आईना चारा, आईना चारा की, अहो चारा की आईना, आई ताते चारा, ए चारा की, हा आईना चारा ताते आता तुम्ही. अहो खावा की, थोडं घ्या.
दोघांचा पण एकाच दिवशी बर्थडे येतोय, कसलं भारी वाटते माहितीये का. सगळेजण जमलेले, सगळ्यांना बर्थडे झाल्यानंतर केक दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं आईंना आणि तात्यांना खूपच भारी वाटलं. त्यांच्या चेहऱ्यावरूनच मला समजत होतं की त्यांना खूप आनंद झालेला आहे. तर तुम्हाला हा बर्थडेचा सेलिब्रेशन केलेला व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night, take care.